चक्काजाम झाला, पण नागपूरचा एस पी अतिशय उर्मट, असं वाटलं का बीजेपीच्या कार्यालयात बसून कारवाई करतं की काय, अशा प्रकारची कारवाई आमच्या कार्यकर्त्यावर केली. अतिशय वाईट. आम्ही मारझोड करण्यापर्यंत ते गेले आणि वसईचे आमचे पाहतोय कौशिक यांनी सुद्धा प्रचंड त्रास दिलेला आहे. फक्त आंदोलनाची जागा बदलवली म्हणून आम्ही पाहतो अटक करण्याचा प्रयत्न, अजूनही अटक करून ठेवलेले आहे. या सगळ्या गोष्टी सोडल्या तर प्रचंड ताकदीनं प्रतिसाद शेतकरी शेतमजुरांचा आहे. मला आनंद आहे या गोष्टीचा का आमचा शेतकरी हा पार्टी जाती धर्मातनं गुत्ता मी शेतकरी म्हणून लढतोय, मी मजूर म्हणून लढतोय, याचा खरा आनंद आहे आणि हा आमचा सगळ्यात मोठा विजय आहे. आणि या विजयालाच घेऊन आम्ही प्रचंड ताकदीनं उभा महाराष्ट्रभर अधिक पुन्हा पायाखाली घालू आणि ही जी हक्काची मागणी आहे तितक्याच ताकदीनं मांडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. मर गए तो भी फिकर नहीं, लेकिन लड़ने वाले हैं, जोर से लड़ने वाले हैं.
उपोषण केला तरी सरकार फार अ, दखल घेतली नाही आणि आता तुम्ही थेट सांगताय की मंत्रालयात मेंढ्यासह घुसेन.
हा, न सांगता घुसू बिलकुल. आता भगतसिंगगिरी आजच्या आंदोलनापासून सुरू झालेली आहे. सात दिवस उपोषण केलं, बगर पा आम्ही पाहतोय अन्नाचं राहिलो, आठ दिवस पदयात्रा केली, आमच्या पायाले फोड आले, पण सरकारले मात्र जाग येत नाही. बनवा बनवीचं काम देवेंद्रजी इतक्या व्यवस्थित करतात, त्यांची त्यांना असं वाटतं का आपण हुशार की हुशारी न करतोय, आपण कुठेतरी लोकांना काहीतरी आम्ही चुत्या बनवायचं काम करतो असं जरी वाटत असेल तर ते चुकीचं आहे. देवेंद्रजी तुम्ही आम्हाला खरं मूर्ख बनवा, पण शेतकरी मजुराला मूर्ख बनवू नका, कारण त्याचा हातावरचं पाहतं पोट आहे, त्याचे हात थांबले का त्याचं पोट थांबतं आणि त्याचे हात थांबले तर तुमचं सुद्धा अन्न थांबल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात घ्या. इथून आम्ही पुरतांब्याला जात आहोत, पुन्हा आम्ही पाहतोय संपाची हाक त्या पुरतांब्याच्या शेतकऱ्याच्या माध्यमातून देता येईल का येत्या काळामध्ये, त्याचाही प्रयत्न आम्ही करतो आहोत.
तुमच्यासोबत एम I am आल्या.
आंदोलन दाबलं जात आहे कारण काय आत्ताची आजची जी अटक झाली त्यानंतर आंदोलन करू नये अनेक ठिकाणी सांगितलं गेलं, ताब्यात घेतलं गेलं, आंदोलन दडपण्याचा प्रयत्न सरकारकडून होतोय.
ते तर होतच ना, ते काही सांगावं लागतं का, तो प्रयत्न नेहमी होतच असतं. बऱ्याच कार्यकर्त्यांना अगोदरच अटक करून ठेवले, येऊच दिलं नाही रस्त्यावर. आणि मग हा जो दोन तासाचं आंदोलन होतं, पण तरी सुद्धा ते दोन तास सुद्धा यांना सहन होत नाही. कुठेतरी आंदोलनकरी कोणी नसलंच पाहिजे अशी जी मानसिकता भाजपची आहे ते फार चुकीची आहे. खरं तर आम्ही पाहतो आंदोलनात जितका देश जिवंत होता तेव्हा स्वातंत्र्यात नाही आहे, परतंत्रात नाही. आणि आता आंदोलनकारी संपले पाहिजे.
बच्चू भाऊ, बच्चू भाऊ, तुमच्या आंदोलनाला एम I am असेल, एम मनसे असेल, यांनी एक प्रकारे पाठिंबा दर्शवलेला आहे. येत्या काळामध्ये नवीन समीकरण पाहायला मिळू शकतात.
आता राजकीय हा विषय इथे नसला पाहिजे. आम्ही राजकारणासाठी एक होत नाही, मुद्द्यासाठी एक होतो आहे. राजकारणासाठी अनेक पैलू आहे, परंतु हा मुद्दा महत्त्वाचा आहे. मुद्द्यासाठी मनसेपासून एम I am असेल, काही काँग्रेसची मंडळी आहे, काही उबाठाची आहे, या सगळ्यांनी मदत केली आहे ना, त्या त्या ठिकाणी मदत केली आणि ह्याचा आनंद आहे.
मला वाटतंय इथं राजकारण आणण्याची गरज नाही. मी तर सांगितलं, आमचा झेंडा बाजूला ठेवून बच्चू कडू हा विषय इथं महत्त्वाचा नाही, शेतकरी शेतमजूर हा विषय महत्त्वाचा आहे.
बच्चू भाऊ, बच्चू भाऊ,
त्याचं जगणं किती कठीण चाललं हे फार महत्त्वाचं आहे.
मुख्यमंत्री म्हणतायत योग्य वेळ आल्यावर शेतकरी माफी करू.
आणि तुम्ही त्यावेळेस निवडणुकीच्या वेळेस योग्य वेळी म्हटलं नाही ना, सात बारा कोरा कोराच म्हटलं, त्याच्यात योग्य वेळी म्हटलं असतं तर आम्ही आंदोलन केलं नसतं. आता म्हणतं पीक चांगले आहे यावर्षी आणि म्हणून कर्जमाफी देत नाही, पण पिकापेक्षा भाव किती भेटतं ते महत्त्वाचं आहे. म्हणून स्वामीनाथांना काय म्हटलं होतं का उत्पादनापेक्षा उत्पन्न महत्त्वाचं आहे.
खाली घ्या ना जरा, घ्या ना खाली.
आणि मग उत्पादन वाढून चालणार नाही तर उत्पन्न आलं पाहिजे. उत्पन्नच येत नाही, पैसाच येत नाही शेतकऱ्याच्या हातात.
आता
आता हे
इकडे आंदोलन
कर्जमाफी कर
मेंढपाळ आहे, यांना चारायला जागाच नाही हो, कुठे चारणार आहे ते मेंढपाळ?
भाऊ, इकडे आंदोलन सुरू आहे आणि तिकडे कृषी मंत्र्याला वाचवण्याचं काम सुरू आहे.
अण्णा, कर्जमाफीसाठी काही डेडलाईन देणार का तुम्ही? कर्जमाफीसाठी सरकारला काही डेडलाईन देणार का
थांब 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 थांब, हे एक एक
माझा तेच महत्त्वाचं आहे का कृषी मंत्र्याला वाचवासाठी जेवढे प्रयत्न करताय तेवढे शेतकऱ्याला वाचवासाठी प्रयत्न केले असते तर लोकांनी डोक्यावर घेतलं असतं तुम्हाला.
दादा? कृ तुम्ही काही डेडलाईन डेडलाईन देणार का?
थांब ना भाऊ.
थांबा ना हो, तुमचे आमचेही प्रश्न आहेत ना ऑफिसने दिलेले सर. मग
पत्र जे आहे ते संजय गायकवाड यांनी बनवलेलं आहे. एका माजी आमदाराला थेट आझाद मैदानात भेटायला.
शेतकऱ्यासाठी जर सरकारला आझाद मैदानात बोलावलं असतं तर आम्ही डोक्यावर घेतलं असतं. आता व्यक्तिगत तुमच्या द्वेष काय असेल त्याच्यासाठी जर असं बोललं जात असेल तर ते चुकीचं आहे.
बच्चू भाऊ, काही सरकारला डेडलाईन देणार कर्जमाफीसाठी, कर्जमुक्तीसाठी?
आता डेडलाईनचा विषय संपला. आम्ही कोणत्याही क्षणी, कुठल्याही वेळी, कुठल्याही तारखेला कधीही मंत्रालयात घुसू शकतो.
गनिमी काव्याने.
गनिमी कावा. ओके.
ओके.
महाराष्ट्र समाचार न्यूज.